कराड यांना घेऊन तुमच्याशी जी सवळी होती वाल्मिक कराड यांची तुमच्या संबंध आहेत का एक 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 लक्षात घ्या वाल्मिक कराडांची जवळी सुरेश दसांच सोबत होती माझ्या जवळचे तर त्या आहेतच त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची चौकशी पोलीस या ठिकाणी करची आहे आणि त्या ठिकाणी तीही अतिशय पारदर्शकतेपणानं चौकशी झाली पाहिजे या मताचा मी आहे त्यामुळं शासन कुणालाही पाठीशी घालत नाही पण पण एखाद्याला आत्ता मलाही माहीत नाही मी कधी एवढा मोठा झालो पण मला आणि माझ्या विरोधात सकाळी सकाळी बोलल्याशिवाय एखाद्याचा दिवस उजडत नसेल त्याच्या पलीकडे आपण काय बोलू शकत नाही तुमचं हे बा हे सरळ सरळ आहे की ट्रायल ट्रायलमध्ये माझं नाव खराब करण्यासाठी अगदी मंत्रीपदाची शपथ घ्यायच्या अगोदरपासून मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर विभाग कुठला मिळावा न मिळावा याच्यासाठी आणि त्याच्यानंतर बीडचं पालकमंत्री कुणी व्हावं कुणी न व्हावं आता हा सगळा विषय मी माझ्या पक्षाचे नेतृत्व आदरणीय अजितदादांकडे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे दिलेत आता राहिला विषय चौकशीचा आता चौकशी एवढ्या गतीने या ठिकाणी चालू आहे ती लवकरात लवी लवकरात व्हावी आणि एवढंच नाही तर हे कुणाचं जे प्रकरण आहे ते भयंकर आहे त्याचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा गुन्हा त्याचं चालू केला पाहिजे लवकरात लवकर चार्जशीट या ठिकाणी झालं पाहिजे ज्या त्या गोष्टी निष्पन्न होत आहेत त्या लगेचच कोर्टात पुढे आणून ट्रॅक मध्ये हे प्रकरण चालू झालं आता एक कोण आहे कोण नाही मला याच्याशी घेणं देणं नाही पण कुणी ना कुणी काय आहे नेमकं काय आहे तर माझं असं म्हणणं आहे की माध्यम जे आहेत माध्यमांनी शोध घ्यावा माध्यमांनी जी, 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 जी सुद्धा फक्त माझ्या माझ्यासारख्याला एकट्याला मीडिया ट्रायल करून ज्याचा की या कुठल्याही गोष्टीशी कसलाही संबंध नाही आता या प्रकरणामध्ये मला मीडिया ट्रायल करून त्याचा उद्देश काय असू शकतो त्यांना तर मला पूर्णपणानं समाजकारणात आणि राजकारणातन उठवणं यांच्या संदर्भात काही चर्चा झाली कारण सगळे प्रकरण काय नाही मी जे वस्तुस्थिती जे बोलायचं वस्तुस्थिती मी जी बोलायचं ते त्याच दिवशी बोललोय त्यांना पूर्णपणानं सांगितलंय की यात कुणीही असेल त्याला सोडायचं नाही ज्याने कुणी केलंय जी जे हत्या करणार आहेत ज्यानी कुणी केलंय निष्पन्न झाल्यानंतर त्यांना सुद्धा फाशी दिली गेली पाहिजे ह्या या सर्व गोष्टीच्या या मताचा मी आहे